नर्मदे हर. तर आज आपला परिक्रमेतला 55 दिवस. सकाळचे वाजल्यात 6 आणि आपण निघतोय जहाजपूर या ठिकाणाहून. काल आपण आश्रमात न थांबता रात्री आपण एका घरी थांबलो होतो, तर तिथून निघतोय. तर इथून आपल्याला 15 ते 20 किलोमीटर बुधनी राहिले. त्याच्या अगोदर जे आश्रम किंवा तीर्थ लागतात आपण त्याचे दर्शन घेत चालू. त्याच्या पुढं शहागंज आहे, बघू आज कुठपर्यंत चालतोय. तर चला, सकाळ सकाळ अजून अंधारच आहे. आज जरा लवकर निघलो, पण इथं थोडंसं पाणी नसल्यामुळं किंवा पाणी आहे पण थोडंसं ते लांब आहे, त्यांना उठावं लागेल मोटर चालू करण्यासाठी. तर आज आपण चाललो आहे तसंच. चला, नर्मदे हर. का काढले ती?
जणू त्यांच्या जीवाची हाड्या हाड्या चालू.
<laughs>
त्यांचं बरं आहे
चला,
आपल्यापेक्षा.
हे आलं निनूर गाव. आपण सकाळी निघलो होतो, तर तिथून एक 2-3 किलोमीटरवरती होतं. नर्मदे हर.
नर्मदे हर.
परिक्रमा मार्ग इकडे दाखवलाय या साईडला.
बाबाजी इकडं.
नर्मदे हर बाबाजी. सुरवरांचे विमाने गगनी दाटली सकळ, माते वेगे उठवा घरनिळ. नर्मदे हर.
नर्मदे
करुणाधाम आश्रम, सातधारा नक्षत्र.
काय अडचण आहे?
काय?
पालाचं द्या ना ओझं घेतो का?
पाल्याच होय.
तुम्ही तगडे होता बरं का पुढं पुढं.
ते बरोबर आहे, काय चढून घ्या उपटून काय आलं बुवाच्या
नाही नाही, बाकीच काय आता आलं.
असं आहे. मग बोजा तुमचा घ्यायचा काय? आता पिशी नसल्यावर तर तुम्हाला चालता येत नाही.
हे काल आम्ही रात्री कामवण्याचा पाला घेतला होता, तर त्यामुळे तात्यांचा पाय बरा झाला, आता कमी सुचलाय जरा. तर हा मग आता नामदेव भाऊचा रात्री पाय सुजत होता, मग आता त्यांनी पण कामवण्याचा पाला घेतलाय.
सारेच घ्यायला लागले. जाऊ काहीतरी असले असेल पिशवी.
भाऊ तुम्हाला घ्यायचा आहे काय?
चांगला मग.
कामात नियोजन करून येतो मी. कामात नियोजन करून येतो म्हणलं ना.
मा नर्मदा परिक्रमा मार्ग सातधारा से 1 किलोमीटर होलीपुरा करुणाधाम आश्रम समोर आहे. आत्ता वाजल्यात 8:30, 8:45 वाजत आल्यात. आपण सातधारामध्ये पोहोचलो आहे. नर्मदे हर. तर इथून पुढं नर्मदे हर 7 ते 8 किलोमीटरवरती आहे, जे नर्मदापुरमच्या अलीकडं म्हणजे जो तालुका आहे तो तर इथं हे करुणाधाम आश्रम नर्मदे हर. तर इथं करुणाधाम आश्रम आहे. मस्त आश्रम आहे हा, एकदम मैयाच्या किनाऱ्यावरती आहे. नर्मदे हर. या साईडला मैयाचं पात्र आहे. चला, जर घाट असेल, खाली जायला आपल्याला जागा असेल तर चला आपण आज आंघोळ करू खाली जाऊन, कारण सकाळी आपल्याला तिथं पाणी नसल्यामुळं आपण समोर तसंच पुढं आलो आहे. चला, आश्रमा इथून तर नाही खाली जायला वाट, पण इथून पुढं 1 किलोमीटर गेल्याच्या नंतर नर्मदा मैयावरती घाट आहे बनवलेला, तर आपण तिथं करू स्नानाचं आणि तिथंच आरती करू. तर ते म्हणतायत की बालभोग करून जा, मग आपण बालभोग करू आणि त्यानंतर निघू. नर्मदे हर.
नर्मदे हर. बालभाऊ बाबाजी.
माझं पण नाव लिहा बरं का तात्या, माझं पण नाव लिहा. चला, आपल्याला हा सात धारामधला घाट लागलाय. आपण करुणाधाम आश्रम म्हणून आत्ताच बालभोग घेऊन निघालो. चला आपण इथं आता स्नान करू, खाली आरती करू. एकदम मस्त वातावरण झालंय, मस्तपैकी आंघोळ करू आपण. तर हे नावच त्याच्यामुळं पडलंय ह्या बेटामुळं. इथं नर्मदा मैयाच्या 7 धारामध्ये नर्मदा मैया वाहते. हे जे पूर्ण पुढं बेट दिसत आहेत तर हे 7 आहेत. आपण जर मोजले 1 2 3 4 5 6 आणि पलीकडे एक आहे तर 7. तर खूप मोठं पात्र झालं आहे पलीकडच्या साईडने नर्मदापुरम पुढे गेल्याच्या नंतर. आणि आपण ज्या तटावरून चाललो आहे आत्ता उत्तर तटावरून, तर त्या साईडने बुधनी. तर चला खाली जाऊ, स्नान करू आणि पुढं जायला हा मार्ग आहे वरती येऊन परत हा कडेने मार्ग आहे. जे पगडंडी गेलेले तर इथून, आणि वरती एक इथं हनुमंतरायाचं एक छान असं मंदिर आहे. आणि समोर जे दिसते तर ही विंध्य पर्वताची रांग आहे, म्हणजेच विंध्य पर्वत आहे आपल्याला कडून इथून तिथून जो मांडूपासून लागला होता तर तो. चला आपण सात धारांपुढं पुढं निघतोय. स्नान केलं, आरती केली घाटावरती आणि चाललोय आपण पुढं बुधनीकडे. पुढं एक नदी आहे तर ती पार करायची आपल्याला. तर बघू तिथं पूल आहे का नाव आहे ते. आपण मागं एका गावामध्ये विचारलं होतं, पण ते म्हटले आम्हाला काहीच आयडिया नाही आहे, पण शक्यतो पूल असेल एक. आपण आत्तापर्यंत जसे आपल्याला 3-4 पूल लागले त्या पद्धतीचा. चला पाठीमागं सात धारा निघतोय आपण इथून. आत्ता वाजलेत 9:45. हां हां हा आता असा आपल्याला हा पगडंडी मार्ग लागलाय कडेने. बघू कुठपर्यंत आहे हा, कारण पुढं आता आपल्याला ह्याची डोंगर रांग दिसते पुढची, तर याच्यात न जाता याच्या कडेकडेने आपल्याला असंच वरती नर्मदा मैयाने ज्याप्रमाणे इथं वळण घेतलंय तर त्याप्रमाणे आपल्याला कडेने जायचं आहे. आणि ही ती नदी आहे छोटीशी, जे की नर्मदा मैयाची एक छोटी उपनदी आहे. तर पुढं बघू पुले वाटतंय पुढं, त्यावरून आपल्याला पलीकडच्या साईडने जाऊन मग पुढं बुधनी आहे 10 किलोमीटरवरती. इथलचं जे स्प्रिंकलर आहे ते एकदम असं वाटावरच आहे, खाली चिखल. अरे अरे भिजलो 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 भिजलो. काय आबा या, मी तर सगळं भिजलो आबा. चला आपण सगळे भिजलो त्या स्प्रिंकलर खाली.
तात्या आबा भिजला त्यात. भाऊ भिजला, भाऊ भिजला.
नाही नाही, द्यायचं नाही त्याला, द्यायचं नाही त्याला, फक्त पडायला सांभाळा बाबा, पाय भरून द्या, भिजू द्या.
हळूच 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 हळूच. हा जो पूल आहे नदीवरचा, तर लाकडी पूल आहे, तर हा आपल्याला पार करून पलीकडे जायचंय.
तुम्ही दंडक टाका ना खाली अंग तसं असं नका, म्हणजे का मला असं नका येऊन देऊ येत काय तपास. तुम्ही तर त्या काकाच्या वर करायला लागले मी.
ओले आहेत ना परत पाहिजे पाय.
खाली दंडक टेकून पाय टेका ना खाली तुम्ही.
खाली बसा, खाली बसा, कपडे भरू द्या.
राहिले तुम्हाला सगळ्यालाच आहे.
कपडे
ए पाय हे गुततोय बरं का, पाय चिटकतोय खाली.
त्या नामदेव नामदेव पडलं.
राखी आणायची ते म्हणत त्याला ते दोऱ्या बांधून द्या ना खाली सोडून.
भाऊ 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 पडले होते भाऊ, आता पाय चिटकत आहेत ना
काय भाऊ तुम्ही काठील जोर द्या ना. काय भाऊ माणसं तुम्हाला उगाच तिकडे पाकिस्तानला लढायला न्यावं रे. पाकिस्तानला लढायला न्यावं तुम्हाला.
भाऊ. होय, परिक्रमेतले पहिले 50 दिवस भाऊ एकदम म्हणजे एकदम हे होते, एकदम काटक. आता भाऊ का बरं
काढ ना
हे चालू आहे ना. चला
काढीत राहा, एखादा जर पडलं तर काढता.
अयो,
अरे पण 5 किलोमीटर राखी तर काय?
चला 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 या पटकन. मामा कस काय फुले
तुम्ही वागत लागते बरं ते वागत
काय याचे वाघोटी म्हणजे?
काटे काटे असतात त्याला आणि तिखट होती.
चला आपण हा पूल पार करू. यात पाय जाईल बरं का खाली माझा.
लाकडं पाणी पाय द्या तात्या.
तिघं बी जरा किरकोळ होतं माग. हो हा, म्हणूनच म्हणलं जरा पाय बी देताना जरा तुम्ही एका लाख
परत आपल्याला रस्ता लागला इथून, इकडं नदीत आलो नंतर, नदीतून आल्याच्या नंतर चल चाललोय आपण पुढं.
हे पुढे नाही रस्ता राह.
आता असाच रस्ता बुदनीपर्यंत असेल, बघू.
माणसं बघत होतो आम्ही. त्याला आपलं चालायचं बघायचं, माणसाला काय बघा हो, माणसाला काय बघा, आपल्याकडे बघा ना.
माणसाला काय बघा आता तिकडं,
आलेत कुठून, चाललेत कुठं, याचं सारं बघावं लागेल ना.
इथून खाली वळायचं वाटतंय ना.
आता काय पुढे जायचं
आपण पुढं आल्याच्या नंतर एक आश्रम आहे इथं आणि सरळ इकडं रोड आहे आपल्याला. हा हाच आहे, हाच आहे, चला. हे पुराणा होलीपुरा म्हणून गाव आहे. तर देवगाव इथून 2.5-3 किलोमीटर वरती आहे. नर्मदे हर. देवगाव 2.5-3 किलोमीटर वरती राहिले आणि हे पुराणा होलीपुरा गाव, मा नर्मदा परिक्रमा पथ. नर्मदे हर.
नर्मदे हा.
चला आपण बुदनीच्या अलीकडे एक 5 किलोमीटर वरती आश्रम आहे, एक करुणाधाम आश्रम पिली करार म्हणून. तर तिथून आता आपण निघतोय जेवण करून. तर आत्ता वाजलेत 12:30. आपण 12 वाजता इथं पोहोचलो होतो. तर चला, इथे एक आश्रम आहे पिली करारमध्ये, हे आश्रम. आणि हा सरळ रोड आहे जो की बुदनीला जातो. बुदनीतून 5 किलोमीटर वरती आहे तालुका. चला चाललोय आपण बुदनीकडं. हे बुदनीच्या अलीकडं जिंद बाबा म्हणून मंदिर आहे. तर तिथं दरवर्षी या तारखेला भंडारा असतो.
चाय पिओ नर्मदे यार, भोजन करके जाओ.
चला आपण हे बुधनी लागले आपल्याला, बुधनी तालुका. तर आपण बुधनीमधून पुढं चाललोय. चला बुधनीमध्ये आलोय आपण. तर हे बुधनीचं मार्केट आहे आणि इथून दोन रोड जातात. तर एक रोड चाललाय जो आपण उजवीकडे चाललोय तो नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती. इथं विचारू आपण रस्ता कुठून येते, कारण बुधनीमध्ये एकही जागेवर कुठं परिक्रमा मार्ग वगैरे दाखवलेला नाही आहे. काही परिक्रमा असते तिकडे त्या साईडला, आणि जे घाट आहे तर ते इकडे. बघू आपण इथे विचारू कोणाला तरी. थांबा. नर्मदे हर, ये परिक्रमा मार्ग का कौन सा है? परिक्रमा मार्ग
अभी घाट पे जाना है कि परिक्रमा जाने से?
नहीं, मार्ग पे
इधर से ही चल जाओ गुरुजी सीधा।
ये वाला.
हाँ,
और घाट से रास्ता नहीं है क्या?
घाट तो उधर पगडंडी है,
अच्छा, वो कहाँ निकलता है उधर से?
वो जंगल से वो भी वहीं जाएगा। जहाँ इधर से जाओगे तो वो वहीं जाओगे और उधर से जाओगे तो वहीं से जाओगे।
हाँ, अच्छा
फर्क ये रहेगा, जब फेर खा के जाओगे उधर से थोड़ा जंगल में से होते हुए जाना पड़ेगा।
अच्छा अच्छा अच्छा
हाँ भाई, रोटी रोटी चल जाइए आराम आराम से।
अच्छा. महाराणा प्रताप चौराह्यावरती विचारलं आपण तर आतमध्ये घाटावरती आणि परिक्रमा मार्ग इकडनंच आहे.
घाटावून जायचं.
ते काही परिक्रमावाले ते गेलेत पुढं. चला बघू आपण. आपण बुधनीच्या पुढे निघलोय. रस्त्याने आलो आपण तटावरून न जाता. तर हा जो पूल दिसतोय तर आपल्या डावीकडं जो रोड गेलाय या साईडला तर तो भोपाळला म्हणजे जे भीमबेटका रॉक शेल्टर्स आहेत किंवा रॉक केव आहेत तर त्या साईडला. आणि आत्ता आपण जे इकडं चाललो आहे उजवीकडं तर इकडं नर्मदा मैयाचं पात्र आहे, त्याचप्रमाणे होशंगाबाद आहे, नर्मदापुरम. तर बघू आपण इथून रस्ता कुठून येते विचारू आपण. नर्मदे यार, ये रास्ता यही से है ना, नीचे से? चला रस्ता खालूनच आहे.
उधर से, उस साइड से ना. अच्छा, आपण इकडनं चाललो होतो, पण परिक्रमा मार्ग पलीकडच्या साईडने आहे. चल, तर इथून एक 9-10 किलोमीटरवरती बांद्रा बांध घाट म्हणून आहे किंवा बांद्रा बांध म्हणून आहे. तर बघू आपण आज कुठपर्यंत पोहोचतोय. आत्ता वाजल्यात 3:45. चाललोय आपण आता या रस्त्याने. आपल्याला जो वरतू जाणारा रस्ता आहे, जो की भोपाळ नर्मदापुरम आहे, तर त्या रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे. हा बांद्राबानच्या पुढं निघल्याच्या नंतर टोल आहे, जो की भोपाळ नर्मदापुरम हायवे हा. तर इथून बांद्राबान 4-5 किलोमीटरवरती राहिले. चहा घेतला आपण, थोडा बसलोय. आत्ता वाजल्यात 5. बघू आपण जे बांद्राबाण आहे तिथं आश्रम आहे. अजून 5 किलोमीटर आपल्याला जावं लागेल. 6, 6:30 वाजता जायला. ते आपण चाललोय नर्मदाजी. हरे मुखे म्हणा, जाणीव नेणीव भगवंती नाही, नारायण हरे उच्चार नामाचा, तेथील प्रमाण नवे वेदांशी, ज्ञानदेव फळ नारायण पाठ, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
गार लागत आहे मला काय.
चला, 6 वाजल्या, हरिपाठ झाला आपला आणि आश्रम अजून 1-1.5 किलोमीटरवरती राहिले. मग आपल्या हिंद हिमाचल पर्वताची रांग आहे. आपण तो जो ब्रिज होता तर त्याहून सर्व्हिस रोड घेऊन तो सरळ जो रोड आहे ब्रिजवरून तो नर्मदापुरम होशंगाबादवरून बायपास होता. आपण आता तिथून खाली आलोय. चला बघू आश्रमावर किती वाजता पोहोचतोय ते. आणि 6 वाजताच थंडी वाजायला लागली, त्यामुळे यांनी आत्ता मामांनी स्वेटर आणि ते घातलेत, तात्यांनी त्यांनी पण घातलेत. अजून आम्ही सगळे शेवट असतो आज, कारण दुपारी जेवण करून बुदनीवरून निघलो. मध्ये कोणताही आश्रम नाही आहे. ते म्हटले होते की 7 किलोमीटरवरती आश्रम आहे, त्यानंतर मग 15 किलोमीटरवरती, तर 7 किलोमीटरवरती कोणताही आश्रम आम्हाला दिसला नाही कुठं वाटेत. डायरेक्ट याच आश्रमावर यावं लागलं आपल्याला. बघू तिथं आपल्याला किती वाजता ते जायला. चल, चला, 7 वाजले आपल्याला यायला आश्रमावरती. हे भद्राबांचा जो संगम आहे, तर तिथून 1 किलोमीटरवरती आश्रम, कमलापती आश्रम. चला, पण असं बरेच परिक्रमावासी इथं आलेले आहेत. नर्मदे हर. हां, चला, आपण आपले जे आसन आहेत ते टाकू. या साईडला जागा इथं. नर्मदे हर. चला, आज आपण जहाजपुरावरून निघून ते डायरेक्ट बांद्राबानपर्यंत 40 किलोमीटर आपण आज चाललो. पूर्ण आपल्याला आज 7 वाजले इथं पोचायला. तर जे आश्रमावरती महाराज होते, तर त्यांचे आपण थोडे बोलणे पण खाल्ले उशिरा पोहोचल्यामुळं. पण काही नाही, त्यांनी परत त्यानंतर आपल्याला जेवण वगैरे मस्त दिलं. नंतर आपली विचारपूसही केली. तर चला, आपण आज झोपू. रात्रीचे वाजले 10, म्हणजे सगळे परिक्रमावासी तर ते झोपलेत, त्यामुळं हळू आवाजात बोलावं लागतं. कारण असा नियम आहे आमचा की 8 वाजले की परिक्रमावासी झोपले की त्यानंतर मोबाईलही चालता येत, म्हणजे फोन जरी आला तरी तर बोलता नाही येत. आज आपण थोडं बाहेर असल्यामुळं ठीक आहे, पण हॉल असेल तर बाहेरच येऊन बोलावं लागतं. तर चला, भेटू आता उद्याच्या व्लॉगमध्ये. नर्मदे हर.